नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज सॅटर्डे होता, त्यामुळे आम्ही सर्व मित्रांनी शडलीज फार्म येथे जाण्याचा प्लॅन केला होता. तर साधारण चौतीस किलोमीटर माझ्या घरापासनं हे फार्म आहे, मिल्टन येथे आहे. तर हे मोस्टली ॲपल पिकिंगसाठी लोक इकडे येत असतात. तर आता ॲपलचा सीझन असल्यामुळे सर्व लोक इथे ॲपल पिकिंगसाठी येतात. तुम्ही बघू शकता खूप गर्दी होती इकडे ॲक्च्युली. आम्ही एंट्री केल्यानंतर अ, आम्हाला तिथे काही ॲपल्सही दिसले गोळा केलेले आधीच आणि छोट्याशा ह्या ट्रॉलीज दिसल्या की ज्यामध्ये आपण ॲपल गोळा करू शकतो. इथे साधारण अशी ॲपल्सची झाडं होते. अ, सफरचंदाची झाडं पहिल्यांदाच आयुष्यात पाहायला भेटली आणि तोडण्याचा देखील मला अनुभव आला. काही ग्रीन ॲपल्स देखील इथे होते की ज्यांना तोडणं अलाउड नव्हतं. तर अ, तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी झाडं होती. लागवड अतिशय सुंदर एका रेषेत केलेली होती. ट्रॅक्टरमध्ये फार्म टूर करण्याचा देखील <laughs> अनुभव इथे आला. अ, इकडे फार्ममध्ये काही प्राणी देखील होते. हा एक गाढव होतं इथे, तर ते जॅक नावाचं गाढव होतं. अ, बिचारा थोडासा नाराज होता वाटतं. अ, आम्ही त्याला प्रयत्न केला हात लावण्याचा, पण तो परत गेला. मेंढ्या देखील आम्हाला इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या पाहायला भेटल्या. इकडे वराह पालन देखील केलं जातं वाटतं. अ, तुम्ही बघू शकता काही तीन डुकरं देखील होते इकडे आणि अ, छोट्या छोट्या विविध प्रकारच्या अशा बकऱ्या देखील होत्या. मित्र म्हणाले थोडंसं जंगलात देखील जाऊन बघू काय आहे तिकडे झाडामध्ये. तर तिकडे जुन्या काळातली थोडीशी एक झोपडी होती. तर त्यानंतर आम्ही झोकाही घेण्याचा अनुभव आला. बालपणीची अगदी आठवण आली. काही जुने ट्रॅक्टर्स त्यांनी शोसाठी इथे ठेवले होते. म्युझिक आणि फूड कोर्ट असा एरिया तिथे होता की जिथे आम्ही लंच देखील केला. डिफरंट ऑप्शन्स लंचसाठी अवेलेबल होते तिथे. त्यानंतर त्यांचे प्रॉडक्ट्स त्यांनी शेवटी विकायला देखील ठेवले होते की जे ॲपलपासून बनवले गेले आहेत. मोस्टली ॲपल सायडर्स आणि वाईन्स होत्या. त्यानंतर हा सुंदर असा आम्हाला जुन्या काळातला एक ट्रक बघायला भेटला. आम्ही परतीचा प्रवास त्यानंतर सुरू केला. जाताना काही सुंदर अशी घरं आणि शेती आम्हाला पाहायला भेटली. तर thank you मित्रांनो, पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.